चला मंडळी, आज जायचे साड्यांची शॉपिंग करायला. ऊन भरपूर झालंय आणि साड्यांची शॉपिंग तर करायचीच आहे, कारण लग्न म्हटल्यावर शॉपिंग काही संपतच नाही. लग्न जमण्यापासून ते लग्न होईपर्यंत आपली शॉपिंग काही चालूच असते. आज चाललोत आम्ही साड्या शॉपिंग म्हणजे साड्या घ्यायला. तर सर्वात आधी आम्ही भिवंडीमध्ये जाणार आहोत. भिवंडीमध्ये बघूया कशा आपल्याला साड्या मिळत आहेत, स्वस्त मिळत आहेत, महाग मिळत आहेत, व्हरायटी कशी आहे, क्वालिटी कशी आहे, ते आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. म्हणजे मी कुठून स्वस्त साड्या मला मिळाल्या हेच आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. उन्हाचा पारा भरपूर वाढला आहे, गरमही तितकंच होतं आहे आणि ट्रॅफिक तर काही विचारूच नका. तर चला, सर्व काही पार करून आम्ही पोहोचलेलो आहोत सुरत टेक्स्टाईलमध्ये. इथं भरपूर सारे दुकान आहेत साड्यांचे, मोठमोठे शोरूम आहेत, व्हरायटी पण आहेत पाहायला. पण इथं की नाही साड्यांचे रेट भरपूर आहेत. इथे बऱ्याच दुकानांमध्ये आम्ही फिरलोत, पण आम्हाला रेट काही साड्यांचा बरोबर वाटला नाही. अगदी महाग साड्या वाटल्या, म्हणून आम्ही इथून काही साड्या घेतल्या नाहीत. तर इथं फक्त आम्ही पाहिल्याच तर होत्या वेगवेगळ्या साड्या आणि वेगवेगळ्या व्हरायटीच्या, पण कसं परवडलं पण पाहिजे आपल्या खिशाला ही शॉपिंग. जिथं आपल्याला जी साडी आपण एकीकडं 500ची साडी आहे, इथं तीच साडी तुम्हाला 600 ते 700 रुपयाला मिळते, म्हणून आम्ही इथून काही शॉपिंग केली नाही. मग आम्ही तिथून पुढे निघालो भिवंडीचमध्ये लाहोटी मार्केटला. इथून आम्ही जेंट्स लोकांची शॉपिंग केली, म्हणजे माणसांच्या कपड्यांची. तर इथं भरपूर या लाहोटी मार्केटमध्ये ना भरपूर सारी दुकानं आहेत माणसांच्या कपड्यांची. तर स्वस्त पण आहेत आणि कपडा पण खूप छान आहे, म्हणून आम्ही इथं जेंट्स लोकांची शॉपिंग केली. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी साड्यांची शॉपिंग करण्यासाठी आलो उल्हासनगर. म्हणजे उल्हासनगर म्हणजे आपलं दुसरं सुरत. तर इथं देखील खूप स्वस्त साड्या, व्हरायटी पण चांगली असते आणि कपडा पण मस्त असतो. तर इथून आम्ही साड्यांची शॉपिंग केली. तर स्वामिनीमधून आम्ही काही साड्यांची शॉपिंग केली, तर काही राणीमधून केली. म्हणजे अशा वेगवेगळ्या दुकानांमधून, शोरूममधून आम्ही साड्यांची शॉपिंग केली. मस्त साड्या मिळाल्या, अगदी छान साड्या, व्हरायटी पण मस्त आहे. तसंच कलेक्शन भरपूर, म्हणजे ना खूप मोठं कलेक्शन म्हणजे साड्यांचं आपल्याला वेगवेगळ्या साड्या पाहायला मिळतात, वेगवेगळ्या दरातल्या साड्या असतात आणि शिवाय आपल्याला खिशाला परवडणाऱ्या देखील. म्हणून आम्ही इथून मुलींच्या आणि आमच्या साड्यांची शॉपिंग केली. तर ते असे मुलीला साड्या वगैरे पण लावून दाखवतात, कुठली साडी चांगली दिसते कुठली नाही ते.
वगैरे वगैरे. तर या पद्धतीने आम्ही साड्यांची शॉपिंग केली. स्वस्त मस्त, तसंच आपल्या खिशाला देखील परवडणारी शॉपिंग आहे ही. आणि छान व्हरायटी पण, क्वालिटी पण चांगली, की असं नाही की आपण भरपूर सारे पैसे उगाचच द्यायचे आणि काहीतरी उचलून आणायचं म्हणजे आपण ती भारी शॉपिंग केली, असं काही नसतं. साडीचा कपडा चांगला पाहिजे, रेट पण आपल्याला परवडला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती साडी दिसायला पण छान पाहिजे. नाहीतर काही जणांचं असं असतं की साडीला भरपूर सारे पैसे मोजले म्हणजे ती साडी भारी. तर असो, प्रत्येकाची सोच असते. इथून मस्त आम्ही साड्या घेतल्या, डिझायनर साड्या, काही काटापदराच्या साड्या. आणि आता आम्ही निघालो पुढच्या शॉपिंगला. तर पुढची शॉपिंग जी असणार आहे ती उद्याची असणार आहे, कारण आता भरपूर वेळ झाला आहे. रात्रीचे 10 ते 10:30 वाजलेले आम्हाला घरी यायला. आणि आता मी दुसऱ्या दिवशी भांड्याची शॉपिंग केली बघा. तर हे भांडे पण आम्ही की नाही डायरेक्ट कारखान्यामधून घेतलेत. तर हा कारखाना की नाही कोनगावमध्ये आहे. भांड्यांची क्वालिटी तर विचारू नका, खूप जड भांडे आहेत. स्टीलची टोपं तर म्हणाल ना हातात घेतल्याबरोबर इतकी जड लागतात ना त्याची बूड. आणि भांड्यांचं कसं असतं, बूड मजबूत पाहिजे, मग ते परातीचं असो, वाटीचं असो किंवा पेल्याचं किंवा डब्याचं, कुठल्याही गोष्टीचं बूड जे आहे ना ते हेवी पाहिजे. बूड जर जाड असेल ना भांड्याचं तर त्याच्यामध्ये काही करपत किंवा जळत नाही, मस्त जेवण पण तयार होतंय आणि टिकतात पण भरपूर दिवस, चिरत वगैरे नाहीत. नाही तर पातळ भांडे काय होतं लगेच चिरले जातात. तर या कारखान्यामधून आम्ही भांडे घेतलेत, मस्त याचं बूड जाड आहेत, छान हेवी असे भांडे आहेत मजबूत आणि क्वालिटी पण छान आहे. एकदम प्युअर स्टीलचे भांडे इथं मिळतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वस्त मिळतात. तर इथं हे भांडे की नाही आपल्याला नगावरती नाहीत मिळत, तर किलोवरती मिळतात. किलोवरती भांडी मिळतात छान मजबूत आणि प्युअर स्टीलची. इथं आल्याच्या नंतर बार्गेनिंग वगैरे करायची काही गरज लागत नाही. त्यांनी जो रेट लावलेलाच असतो, म्हणजे किलोचा रेट असतो, तोच त्यांना द्यावा लागतो, कारण आपल्याही खिशाला मग ते परवडतं आणि त्यांनाही ते द्यायला परवडतं, म्हणून त्यांचा एकच भाव असतो. आम्ही सर्व भांड्याची शॉपिंग केली, तसंच कपड्याची पण शॉपिंग केली. बरंच तसं बघायला गेलं तर भरपूर सारी आमची शॉपिंग झालेली आहे लग्नाची. आणि लग्नाची शॉपिंग जसं सांगितल्याप्रमाणे पहिल्या दिवसापासून म्हणजेच लग्न जमल्यापासून तर लग्न होईपर्यंत ती काही संपतच नाही. तुम्ही जर लग्नाची शॉपिंग करत असाल तर साड्यांची शॉपिंग उल्हासनगरमधून करा आणि भांड्यांची शॉपिंग कोनगावमधून, म्हणजेच तेही भिवंडीमध्येच मोडतं, तर तिथून करा. नक्कीच तुमच्या खिशाला ही शॉपिंग जी आहे ती परवडेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर तसंच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि यापुढचे व्लॉग देखील नक्की बघा, मग ते कुकिंगचे असो किंवा शॉपिंगचे. शॉपिंगचे व्हिडिओ पाहिले तर तुमच्या खिशाला पण परवडणारी शॉपिंग तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल.